हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप झटपट होणारा बोंबील भात दाखवणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये तयार होतो आणि तितकाच रुचकरसुद्धा होतो. जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करतोय. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओला लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. कुकरमध्ये अर्धा पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतरनं हे जे बोंबील आहेत ते मी कट करून घेतलेले आहेत. बोंबील साफ करायचं नॉर्मली सगळ्यांना माहीत असतं. त्याच्या शेपटीकडचा आणि डोक्याचा भाग काढायचा आणि जे पंख असतात त्याचे ते सुद्धा कट करायचे. त्यानंतरनं पाण्यामध्ये मी एक पाच मिनटासाठी भिजत ठेवले होते, ते निथळून घेतलेत व्यवस्थित आणि मग आता ते कुकरमध्ये घातलेले आहेत. त्यावरती थोडंसं मीठ घातलं आहे, म्हणजे मग बोंबील खाताना भातामधला अळणी लागणार नाही आणि असा परतला की तो खूप छान लागतो. त्यामुळे लक्षात ठेवा, ही स्टेप आपल्याला अजिबात स्किप करायची नाही आहे. हे फॉलो करा जसं जसं सांगते तसं तसं, म्हणजे मग तुमचा भात अगदी रुचकर होईल. आता व्यवस्थित बोंबील आपल्याला परतायचं आहे. बरं, किती वेळ परतायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर कमीत कमी एक दोन ते तीन मिनटं तरी बोंबील पर परतवून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यामुळे काय होतं ना, त्याची वरची स्किन तुम्ही पाहिली असेल, अशी छान परतली गेल्यामुळे ना बोंबलाला खूप छान अशी टेस्ट येते. त्यामुळे नक्की बोंबील परतूनच घ्या तुम्हीसुद्धा. भाजी वगैरे करताना सुद्धा बोंबील परतूनच घ्यायचा, म्हणजे मग तो खायला खूप जास्त छान लागतो. तर चला, आता बोंबील परतून झालेला आहे, तो काढून घेतलेला आहे मी. मी कुकरमध्ये भात करते म्हणून मग कुकरमध्येच परतला आहे. तुम्ही हवं तर साईडला कढईत किंवा पॅनमध्ये कशातही परतला तरी चालेल. त्यानंतर ना इथे तेल घालायचं आहे भाताला. लक्षात घ्या, भाताला तेल थोडं जास्त घालायचं. जर तुम्हाला तेल जास्त खायला आवडत नसेल तर तुम्ही थोडं कमी घातलं तरी चालेल. मी इथे तीन पळ्या तेल घातलेले आहे जवळपास. त्यानंतर ना आपल्याला खडे मसाले घालायचे. तर आता इथे मी दालचिनी आणि तेजपत्ता घातलेला आहे. तुम्ही हवं तर अजूनही खडे मसाले ॲड करू शकता, पण मला भात खूप जास्त झणझणीत करायचा नाही आहे, त्यामुळे मग मी बेसिक खडे मसाले घातलेले आहेत. आणि तेजपत्ता जो आहे तो मधनं मी कट केलेला आहे, कारण की तेजपत्ता खूप मोठा मोठा होता, त्यामुळे मग मधनं कट केला आहे. तुम्ही डायरेक्ट घातलात तरीसुद्धा चालेल. आता इथे कांदा घातलेला आहे मी. दोन कांदे होते, हे मीडियम साईजचे होते, त्यामुळे मग दोन घेतलेत. जर मोठा असेल तर एकच घेतलात तरी चालेल. स्टेप बाय स्टेप गोष्टी सांगत जाते, कसं आणि काय करायचं आहे, किती प्रमाणात घ्यायचं आहे. त्यामुळे जर व्हिडिओला अजूनही तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक नक्की करून घ्या. आणि कुकर असा करून दाखवते कारण की व्हिडिओ शूट करताना मला असं वाटतं तुम्हाला प्रॉपर दिसतंय की नाही, त्यामुळे मग कुकर थोडासा क्रॉस करून दाखवत असते. आता इथे कांदा परततोय आपला. लक्षात घ्या, कांदा एक अर्ध्या परतून झाला ना की पन्नास टक्के वगैरे की लगेचच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो मोठा घेतलेला आहे मी.
जर लहान असतील तर दोन घ्या किंवा दीड घ्या. टोमॅटो भरपूर घालायचा म्हणजे मग कसं भाताचा जो फ्लेवर असतो तो खूप छान येतो, टेस्ट छान येते भाताला. तर आता हे व्यवस्थित छान परतून घेऊया आपण. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तेलामध्ये टोमॅटो आणि कांदा बऱ्यापैकी मऊ झाला की त्यानंतर ना आपल्याला इथे खोबरं, अद्रक आणि लसूण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे मी. जर अद्रक लसणाची पेस्ट असेल तर मग खोबरं फक्त किसून घातलं तरीसुद्धा चालेल, पण मी मिक्सरला फिरवून घेतलं आणि ते सगळं वाटण वाटताना वगैरे दाखवलं नाही, नाहीतर मग काय होतं व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मला खूप मोठा व्हिडिओ करायचा नव्हता. पटकन तुम्हाला समजेल आणि तुमचाही वेळ वाचेल या पद्धतीने व्हिडिओ करायचा प्रयत्न करत असते मी. त्यामुळे छोट्यातला छोट्यात कसा व्हिडिओ होईल याचा जास्ती करून प्रयत्न असतो. तर प्लीज अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता हे खोबरं आपल्याला दोन मिनटं परतवून घ्यायचे, त्यानंतर सुके मसाले घालायचे. त्यामध्ये बिर्याणीचा जो मसाला येतो सुहानाचा तो घेतलेला आहे मी पाचवाला एक पॅकेट, या हिशोबाने तुम्ही घ्यायचं. मी शक्यतो पाच पाचवाले पॅकेट आणते, त्यामुळे मग भाताचा अंदाज मसाला घालायचा अगदी परफेक्ट जमतो. एक पोहे पोहे खायचा जो आपला चमचा असतो त्याने अडीच चमच्याच्या आसपास मसाला असेल. तर आता हे मसाले आपल्याला अर्धा मिनटं परतवून घ्यायचे तेलावरती आणि त्यामध्ये जे आपण तळलेले बोंबील होते ते घालून घ्यायचे ते. आता हे बोंबील आणि मसाले छान व्यवस्थित मिक्स करायचे, त्यामुळे बोंबलाला अजून जास्त छान टेस्ट येते. आता तुम्ही म्हणाल की आपण मसाल्यांसोबत तर परततोय, मग आधीच का परतले नाही का, आत्ता परतले तरी चालतील. पण आधी जर बोंबील परतून घेतले ना तर त्याला स्वतःचं एक कोटिंग येतं आणि त्यामुळे बोंबील भातामध्ये खूप जास्त छान लागतो. म्हणून मग आधी परतून घेतलेत आणि त्यानंतर ना मसाल्यासोबत पुन्हा परतलेत. आता इथे तांदूळ हा घरचा तांदूळ आहे, दीड ग्लास तांदूळ घेतलेला आहे मी. तांदूळ मोजून घ्यायचा कधीही भातासाठी, म्हणजे मग पाण्याचं प्रमाण आपल्याला परफेक्ट घालता येतं आणि भात गिचका होत नाही किंवा मग खूप जास्त मोकळा फडफडीतही होत नाही. त्यामुळे मग ही काळजी घ्यायची की तांदूळ शक्यतो मोजून घ्यायचे. तांदूळ स्वच्छ धुवून मी पाण्यात वगैरे ठेवले नव्हते, फक्त स्वच्छ धुवून घेतले ते दोन तीन पाण्याने आणि त्यानंतर ना मग यामध्ये घातलेले आहेत. घरचे तांदूळ शक्यतो म्हणतात जास्त पाण्याने धुवू नये, तर तुम्ही हवं तर एक पाण्याने धुतलात तरी चालेल. आता मसाल्यांसोबत तांदूळ व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर ना यामध्ये मीठ घालायचे. आधी तांदूळ एक मिनिटभर मी परतवून घेतलेला आहे. मीठ घातल्यानंतरनं सुद्धा आपल्याला एक मिनिटभर फक्त परतवून घ्यायचं आहे तांदूळ व्यवस्थित छान. आणि यानंतरनं आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचे. लक्षात घ्या, कधीही कोणताही भात करताना पाणी शक्यतो गरम घालायचं, म्हणजे मग व्यवस्थित भात होतो आपला आणि पाण्याला उकळीसुद्धा लवकर येते, तांदूळ व्यवस्थित परफेक्ट असा शिजतो. बरं, पाणी किती घातले मी ते सुद्धा सांगते. दीड ग्लास तांदूळ घेतले होते, त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आपल्याला, म्हणजेच तीन ग्लास इथे मी पाणी घेतलेले आहे, ते गरम करून घातलेले आहे मी पाणी.
तुम्ही हवं तर जर म्हणजे दोन ग्लास घेताय तर मग चार ग्लास घालू शकता. आणि घरच्या तांदळाला कधी कधी पाणी थोडं कमी लागतं तर थोडं तुमच्या अंदाजाने तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता. आता इथे लिंबू घेतला आहे मी एक, तो हातावरती अशा पद्धतीने पिळून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, लिंबातल्या ज्या बिया असतात त्या आपल्या भातामध्ये डायरेक्ट जाणार नाही आणि मग ती दाताखाली आल्यावरती कडवटसुद्धा लागते. त्यामुळे मग हातावरती पिळून घेतलेले आहे मी लिंबू. आता लिंबू यामध्ये घातल्यानंतरनं छान व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला भात आणि लगेचच कुकरचं झाकण लावायचे. पाणी गरम करून घेतलेलं होतं त्यामुळे मग भाताच्या खूप शिट्ट्यासुद्धा घ्याव्या लागत नाही. मी दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत इथे कुकरच्या आणि त्यानंतरनं पाच मिनटासाठी गॅस बारीक ठेवला होता. आता कुकर थंड झालेला आहे आपला. आपण भात पाहूया झाला आहे का. अगदी व्यवस्थित आणि अगदी परफेक्ट असा शिजला होता आणि मोकळासुद्धा झाला होता. इंद्रायणीचे तांदूळ असूनही जर तुम्ही मोजून पाणी घेतलं तर मग भात परफेक्ट होतो. वरतून मी कोथिंबीर घातली आहे आणि आता याला मोकळा करून घेणार आहे गरम असतानाच. तर असं छान व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आहे. मी डिशमध्ये काढून दाखवते म्हणजे मग तुम्हाला व्यवस्थित दिसेलसुद्धा की गिचका झाला आहे की नाही. तर अजिबात गिचका होत नाही, छान मोकळा होतो आणि इंद्रायणीच्या तांदळाची चवसुद्धा खूप छान येते. त्यामुळे शक्य असेल तर इंद्रायणीचे तांदूळ वापरा असे ज्यावेळेस आपण मसाले भात करतो त्याला. तर असं चला, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.